जन्मदिनानिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याची परंपरा. मुंबईच्या शिवाजी पार्कवर मनसेच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन. आज या कार्यक्रमात राज ठाकरे त्यांच्या आवडीच्या कविता वाचणार. नव्यानं तयार करण्यात आलेल्या रवींद्र नाट्य मंदिराचं आज मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते होणार उद्घाटन. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar ही उपस्थित राहतील. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचं गाव होणार कवितेचं गाव, राज्य सरकारचा निर्णय. मराठी भाषा दिनानिमित्त मराठी भाषा मंत्री उदय सामंत आज कुसुमाग्रजांच्या शिरवाडे वणी गावाला भेट देणार, कवितेच्या दालनाचं करणार उद्घाटन. नाशिकमध्ये कुसुमाग्रज विचार मंचातर्फे असे होते कुसुमाग्रज परीक्षेचं आयोजन. कुसुमाग्रजांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा, उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मराठी भाषा उपासक प्रमाणपत्र दिलं जाईल. मुंबईत वायबी सेंटरला आज दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते एकत्र येणार. Sharad Pawar आंचे सहाय्यक तुकाराम धुवाळी यांच्या शोकसभेसाठी सर्वजण उपस्थित राहणार. विद्येचं माहेरघर हादरलं. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे फरार. पोलिसांकडून आरोपी दत्तात्रयच्या भावाची चौकशी सुरू. दत्तात्रय गाडे सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत. बलात्कारानंतर आरोपीची तरुणीला जीवे मारण्याची धमकी. आरोपीच्या धमकीला घाबरून तरुणी गप्प राहिली. घरी जाताना मात्र तिने घरच्यांना बलात्काराच्या घटनेची माहिती दिली. स्वारगेट डेपोमधल्या 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन. आजपासून नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे परिवहन मंत्र्यांचे आदेश. डेपो मॅनेजर, वाहतूक नियंत्रकाची चौकशी होणार. स्वारगेट बलात्कार प्रकरणाची मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी घेतली गंभीर दखल. पुणे पोलीस आयुक्तांसोबत त्यांनी चर्चा केली. गंभीरपणे तपास करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या. स्वारगेट बलात्कार प्रकरणाची उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी घेतली गंभीर दखल. आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जुन्या बसेस सुरू होणारच नसतील तर स्क्रॅपमध्ये काढाव्यात. शिवाय इतर डेपोमधील स्क्रॅप बसेसवर कारवाई करण्याची गरज, अजित पवारांची प्रतिक्रिया. पुण्यातील स्वारगेट बस स्थानक परिसरात धक्कादायक प्रकार. स्थानकातील जुन्या बसमध्ये आढळले साडी, शर्ट आणि कॉन्डोम्स. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकात ठाकरेंच्या शिवसेनेचं आक्रोश आंदोलन. वसंत मोरेंनी तोडफोड करत व्यक्त केला रोष.
स्वारगेट घटनेबाबत पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केल्याची खासदार मुरलीधर मोहोळ यांची माहिती. आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई केली जाईल, मोहोळ यांचं आश्वासन. ती तरुणी आरोपीसोबत काही काळ बोलली, त्यानंतर आरोपीने तिची दिशाभूल करून बसमध्ये नेलं. पुणे बलात्कार प्रकरणासंबंधी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांची माहिती. स्वारगेट बस स्थानकातील बलात्काराची घटना प्रगतिशील आणि पुरोगामी महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणारी, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची एक्स पोस्ट. स्वारगेट बलात्कार प्रकरणी काही धागेदोरे हाती लागल्याचं पोलिसांनी सांगितल्याचं Neelam Gorheंची माहिती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर Neelam Gorheंची प्रतिक्रिया. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात घडलेली घटना दुर्दैवी. सार्वजनिक स्थळांवरील महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर, आमदार रोहित पवारांचं विधान. पुण्यातील बलात्काराची घटना दुर्दैवी, भरत गोगावलेंची प्रतिक्रिया. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल, गोगावलेंचं वक्तव्य. अशा आरोपींना ठेचून मारलं पाहिजे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची पुणे बलात्कार प्रकरणावर प्रतिक्रिया. सरकारवर आरोप करण्यापेक्षा महिलांच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे, शिरसाटांचं वक्तव्य. स्वारगेट बसस्थानकातील घटना म्हणजे पुणे पोलीस एसटी प्रशासनाच्या अकार्यक्षमतेचा कळस. विजय वडेट्टीवारांची पुणे बलात्कार प्रकरणावरून सरकारवर टीका, गृह खात्यावरही ओढले ताशेरे. पुणे सुरक्षित राहिलेलं नाही. पुण्यात हजारो मुलं मुली शिकण्यासाठी बाहेरून येतात. स्वारगेटच्या एसटी स्टँडमध्ये ड्रग्ज, पाकिटमार, मटका, दारूचे अड्डे चालतात. पोलीस नक्की करतात काय? रवींद्र धंगेकरांनी उपस्थित केले सवाल. पुण्यात घडलेली घटना अत्यंत गंभीर, पोलिसांचा समाजात धाक राहिलेला नाही. बसमध्ये असे प्रकार घडणं अत्यंत गंभीर, राष्ट्रवादी Sharad Pawar काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. पुण्यात जे काही घडलं त्याला पोलीस प्रशासन जबाबदार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची पुणे बलात्कार प्रकरणावरून पोलिसांवर टीका. राज्यात बलात्काराच्या घटना वाढतायत, एन्काउंटर करून विषय दाबला जातोय. एसटी बसमध्ये बलात्कार होतो हे संतापजनक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सरकारवर टीका. स्वारगेट एसटी स्थानकावर घडलेली घटना निंदनीय. या घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी, मंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये तरुणीवर झालेला अत्याचार अत्यंत गंभीर. राज्याचे मुख्यमंत्री बदलले पण परिस्थिती तशीच. स्वारगेट प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी, प्रकाश आंबेडकरांची मागणी. पुणे बलात्कार प्रकरणातील आरोपी शिरूरमधील सराईत गुन्हेगार, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांची माहिती.
स्वारगेटमधील बलात्काराची घटना अतिशय निंदनीय, एसटी कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस श्रीरंग बर्गेंची प्रतिक्रिया. तसंच एसटी आगारात सुरक्षा रक्षक वाढवण्याची गरज असल्याचं बर्गेंचं विधान. गुन्हेगारांना कायद्याचा धाक उरलेला नाही, खासदार सुप्रिया सुळेंची स्वारगेट बलात्कार प्रकरणी प्रतिक्रिया. आरोपी दत्तात्रय गाडेला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, सुळेंची मागणी. पुण्यातील घटना भयंकर, अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. शक्ती कायदा अजून किती काळ केंद्र आणि राज्याच्या प्रश्नोत्तरांच्या साखळदंडात अडकलेला राहणार, दानवेंचा सवाल. बदलापूर शालेय मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी हायकोर्टानं दाखल केलेल्या सुमोटो याचिकेवर आज सुनावणी. मीरा बोरवणकर आणि निवृत्त हायकोर्ट न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील समिती आपला अहवाल आज सादर करणार. नाशिक सिंहस्थ महाकुंभ मेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. गेल्या कुंभमेळ्यापेक्षा 5 पट जास्त भाविक येतील हे गृहीत धरून नियोजन करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. नितेश राणेंविरोधात मानहानीच्या खटल्याप्रकरणी दाखल याचिकेवर आज सुनावणी. नितेश राणेंनी अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप करत Sanjay राऊतांनी ही याचिका दाखल केली होती. Neelam Gorhe अपशब्द वापरल्याप्रकरणी बीडमध्ये Shivsena आक्रमक, राऊतांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची शिवसैनिकांची मागणी. माजी मंत्री संदीपान भुमरेंनंतर तत्कालीन कृषी मंत्री अब्दुल सत्तारांचे ओएसडी विवेक मोगल यांच्यावर अमोल मिटकरींचे आरोप. कृषी विद्यापीठात विवेक मोगल यांचे गैरव्यवहार, मिटकरींचा मोठा आरोप. मिटकरी 2 वर्ष गप्प का होते? आता मंत्री नसल्यानं ओएसडीचा काहीच प्रश्न नाही, अमोल मिटकरींच्या आरोपावर अब्दुल सत्तार यांची प्रतिक्रिया. अमोल मिटकरींनी आरोप केलेले मोकल हे दत्ता भरणेंकडे खासगी पीए म्हणून कार्यरत, त्यांनी ओएसडीसाठी देखील अर्ज केलाय, भाजपच्या मुकुल कुलकर्णींची माहिती. मिटकरींच्या आरोपांचे जर पुरावे असतील तर मुख्यमंत्री याची नक्की चौकशी करतील, सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादीच्या मुंबईतील कार्यक्रमात निमंत्रण असतानाही छगन भुजबळ गैरहजर, त्यामुळे भुजबळ असूनही अजित पवारांवर नाराज असल्याची चर्चा. या बैठकीला माणिकराव कोकाटे आणि प्रफुल्ल पटेलही गैरहजर. बीड मस्साजोग प्रकरणी उर्वरित मागण्यांसाठी सुरेश धसांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. बीडच्या मस्साजोगमधील आंदोलन 8 मार्चपर्यंत स्थगित, तोपर्यंत सगळ्या मागण्या मान्य करण्याची गावकऱ्यांची मागणी. महादेव मुंडे हत्या प्रकरणात एसआयटी स्थापन करून तपास करावा, आमदार suresh Dhas यांची मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे मागणी. उज्ज्वल निकमांची नियुक्ती होणं ही चांगली गोष्ट, मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. मात्र मागच्या 2 महिन्यात कुणी सह आरोपी झाले का, जरांगेंचा सवाल. सरकारचा छुपा अजेंडा चालणार नसल्याचंही केलं वक्तव्य.
प्रशांत कोरटकरवर राज्य सरकारने मकोका लावावा या मागणीसाठी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून घाटकोपरमध्ये निदर्शनं. अमृतनगर सर्कल येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. कर्नाटक प्रशासनाची 5 दिवसांनंतर महाराष्ट्रात बससेवा सुरू. कर्नाटकच्या बसेस कोल्हापूरमध्ये तर महाराष्ट्र शासनाची बससेवा कर्नाटकातील निपाणीपर्यंत सुरू. लातूरमध्ये फळ विक्रेत्यांचं महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन. अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत हातगाड्या जप्त केल्यानं रस्त्यावर फळ फेकत व्यक्त केला रोष. कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध. ठाकरेंची Shivsena आणि शेकापसह शेतकऱ्यांचं महामार्गाविरोधात आत्मक्लेश आंदोलन. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीत उष्णतेच्या लाटेचा इशारा. काही भागात तापमान 37 ते 39 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता. पुण्यातील चंदननगर येथील पाण्याच्या टाकीच्या मुख्य जलवाहिनीच्या कामामुळे आज पुण्यातील काही भागात पाणी कपात. खराडी, चंदननगर, वडगाव शेरी परिसरात पाणी पुरवठा बंद राहील. नागपूर शहरात आज पाणी पुरवठा बंद राहणार. सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद असेल. जलवाहिनीच्या देखभाल दुरुस्तीसाठी OCW आणि महानगरपालिकेचा निर्णय. ग्रामीण भागात मोफत आरोग्य कॅम्प लावणाऱ्या डॉक्टर्सना आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून खास रेटिंग पॉइंट्स मिळणार. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुदृढ करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा निर्णय. बुलढाण्यातील केसगळती सेलेनियम झाल्याचं ICMRच्या अहवालात नमूद असल्याची बातमी एबीपी माझानं दिली होती. त्यानंतर आता केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री प्रतापराव जाधवांनी देखील सेलेनियमनं केसगळती झाल्याचं नमूद केलंय. जागतिक कर्करोग जनजागृती महिन्याच्या निमित्तानं नानावटी हॉस्पिटलतर्फे बायकेथॉनचं आयोजन. दिग्दर्शक रोहित शेट्टी यावेळी उपस्थित होते. या रॅलीमध्ये जवळपास 400 बायकर्सनी सहभाग घेतला. तुळजाभवानी मंदिर संस्थानने केलेल्या स्ट्रक्चरल ऑडिटवर भोपे पुजारी मंडळाचा अविश्वास. पुरातत्व विभागाला हाताशी धरून मंदिर संस्थांचा मंदिर पाडण्याचा घाट असल्याचा केला गंभीर आरोप. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरात दोन्ही Shivsena आमने सामने. शिंदे गटाकडून Sanjay Raut यांच्या विरोधात तर ठाकरे गटाकडून Neelam Gorhe यांच्या विरोधात आंदोलन. राहाता पोलीस ठाण्यासमोर दोन्ही गटाकडून घोषणाबाजी. तळ कोकणात ठाकरे गटाला मोठा धक्का. ठाकरे सेनेचे माजी जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला प्रवेश. माजी आमदार वैभव नाईक यांनाही यामुळे मोठा धक्का.
महाराष्ट्र शासनाकडून पहिला छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार जाहीर. शासनाच्या ऐतिहासिक निर्णयाचा अतिशय आनंद, मंत्री Dhananjay mundeंची एक्स पोस्टवर प्रतिक्रिया. गुजरात राज्यातील वृद्ध व्यावसायिकांचे मुंबईत अज्ञातांकडून अपहरण. सुटकेसाठी अपहरणकर्त्यांनी मागितली 25 लाखांची खंडणी. तर वाकोला पोलिसांनी 3 आरोपींना 24 तासात अटक केली. भंडाऱ्यात महाशिवरात्रीनिमित्त लाखांदूर येथील चूलबंद नदीवरील मंदिरात गेलेल्या शिवभक्तांवर मधमाशांचा हल्ला. भाविकांनी मंदिरात लावलेल्या धूप अगरबत्तीच्या धुरामुळे मधमाशांनी भाविकांवर हल्ला केला. 10 पेक्षा अधिक भाविक यात जखमी झाले. सोलापुरात लग्नाच्या वरातीत भर रस्त्यात अश्लील डान्स. भाच्याच्या लग्नासाठी मामाने बारबाला नाचवल्याचा आरोप. नवरदेवासह 4 जणांवर गुन्हा दाखल. पुण्यातील खेड तालुक्यात नातेवाईक महिलेचा आंघोळ करतानाचा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न. चाकण पोलिसांनी महिलेच्या चुलत दिराला ताब्यात घेतलं. अहिल्यानगरमधील जामखेड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावरील साकत फाट्याजवळील एका घरावर एका महिलेसह 7 ते 8 दरोडेखोरांनी दरोडा टाकला. चाकूचा धाक दाखवून 8 तोळे सोनं आणि 71,000 रुपये रोख असा 3,22,750 रुपयांचा ऐवज लंपास केला. रिक्षा चोरणाऱ्या दोघांना भिवंडी गुन्हे शाखेनं केली अटक. त्यांनी चोरी केलेल्या 10 लाख रुपये किमतीच्या 11 रिक्षा धुळे येथून जप्त करत 6 गुन्ह्यांची उकल केली. बेळगावजवळील सांबरा गावात चोरट्यांनी एटीएम फोडून रोकड लंपास केली. गॅस कटरचा वापर करून चोरट्यांनी एटीएम फोडल्याची माहिती. गुन्हेगार पुढाऱ्यांवर आयुष्यभराची बंदी घालणं कठोर निर्णय असेल, त्याऐवजी 6 वर्षांची बंदी घालावी. केंद्र सरकारचं सर्वोच्च न्यायालयात शपथपत्र. दोषी आढळलेल्या राजकारण्यांवर आजीवन बंदी घालण्यात यावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती याचिका. पालघरमध्ये तब्बल 25 लाख रुपयांचे एमडी ड्रग जप्त. कासा पोलिसांची मोठी कारवाई. नांदेडच्या ग्रामीण पोलिसांनी जप्त केलेला 3.5 लाखांचा मद्यसाठा केला नष्ट. फोन लॉक करणारे सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मोठा सायबर गुन्हा केल्याचं उघड. 3.5 लाखांहून अधिक ग्राहकांचा डेटा हॅक. कंपनीचं 51 लाख रुपयांचं नुकसान. तिन्ही आरोपी गजाआड. चंद्रपूरच्या सावली तालुक्यात वैनगंगा नदीत 3 सख्ख्या बहिणींचा बुडून मृत्यू. एक बहीण पाण्यात वाहून जात असताना तिला वाचवण्याच्या प्रयत्नात अन्य 2 बहिणींनीही गमावले प्राण.
गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडादेव येथील वैनगंगा नदीत बुडून एका भाविकाचा मृत्यू. महाशिवरात्री यात्रेनिमित्त वैनगंगा नदीत आंघोळ करत असताना 5 भाविक पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडाले. यापैकी एकाचा बुडून मृत्यू, चौघे बचावले. इमॅजिका थीम पार्कमध्ये घणसोली महानगरपालिकेतील शाळकरी 14 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. सहलीला आलेल्या विद्यार्थ्यावर काळाचा घाला. मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाल्याची माहिती. चंद्रपूरच्या राजुरामधील सुनाळ्यात 3 युवकांचा नदीत बुडून मृत्यू. पाण्याचा अंदाज न आल्यानं मृत्यू झाल्याची माहिती. नांदेडमध्ये तरुणाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. मिरवणुकीत नाचण्याच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून अमोल भुजबळ नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली होती. किरकोळ वादातून भावानेच केली भावाची हत्या. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील घटना. मंचर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात एक मृतदेह आढळला. नारायण रहाणे 3 दिवसांपासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह आढळल्यानं आता एकच खळबळ. 8 मार्चला मीरा भाईंदर दिवाणी न्यायालयाचं उद्घाटन. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते उद्घाटन होणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. भाईंदर येथील नवघर रोडवर भीषण अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रकच्या धडकेत 5 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. चालकाच्या निष्काळजीपणामुळे मुलगा ट्रकच्या चाकाखाली सापडल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली. भंडाऱ्यात अज्ञात वाहनानं दुचाकीस्वारांना चिरडलं. एकाचा घटनास्थळीच मृत्यू तर 2 जण जखमी झाले. राष्ट्रीय महामार्गावरील धारगाव गावाजवळील ही घटना आहे. मुंबईच्या गोरेगाव पूर्वेकडील वनराई पोलीस ठाण्याच्या हद्दीत बंद पडलेल्या बारमध्ये तरुणावर हल्ला झाला. उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झाला. हल्लेखोर फरार आहे. वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध घेण्यास आता सुरुवात केली आहे. कात्रज भारती विद्यापीठ परिसरात गुंडांचा हैदोस. हॉटेल चालकाला मारहाण करत दुचाकी पेटवली. या प्रकरणात गुन्हा दाखल करत पोलिसांकडून तिघांना अटक. सोलापुरात अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीला जीवे मारण्याच्या प्रयत्नात प्रियकराचाही मृत्यू, तर कट रचणाऱ्या प्रेयसीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील महागावातील ही घटना. झारखंडच्या हजारीबागमध्ये महाशिवरात्रीला 2 गटात हाणामारी झाली. अनेक जण जखमी झाले. लाऊडस्पीकर लावताना दगडफेक आणि जाळपोळ. एक कार, 3 दुचाकी आणि दुकानं पेटवण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. राजस्थानच्या धोलपूरमध्ये ओव्हरलोडेड ट्रक उलटला दुचाकीस्वारांवर. ट्रक खाली चिरडल्यानं आणि दुचाकीला आग लागल्यानं यात दोघांचाही मृत्यू झालाय. हायड्रा मशीनच्या मदतीनं ट्रक काढून दोघांनाही बाहेर काढण्यात आलं. अपघाताचा सीसीटीव्ही समोर.
नाशिकमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कवी संमेलनाचं आयोजन. अनेक कवींनी सादर केल्या राष्ट्रभक्तीपर कविता. विधानसभा निवडणुकीच्या 7 महिन्याआधी बिहारमध्ये नितीश मंत्रिमंडळाचा विस्तार. 7 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्री झालेले सर्व आमदार भाजपचे. राज्यातील एनडीए सरकारचा 13 महिन्यातला हा तिसरा विस्तार. काँग्रेस नेते शशी थरूर यांच्या संदर्भात केरळमध्ये काँग्रेस नेत्यांची उद्या बैठक. सूत्रांची माहिती. थरूर यांच्याबाबत कोणतेही भाष्य करू नये असा काँग्रेस नेत्यांना सल्ला. बॉक्स ऑफिसवर कमाईचे विक्रम करणारा विकी कौशल अभिनीत छावा चित्रपट आता तेलुगुतही प्रदर्शित होणार. 7 मार्च रोजी आंध्र प्रदेश आणि तेलंगणात छावा तेलुगू भाषेत प्रदर्शित केला जाईल. कोइंबतूर येथे जग्गी वासुदेव यांच्या ईशा फाउंडेशनतर्फे महाशिवरात्री सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोहळ्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपस्थिती होती. प्रयागराजमध्ये आयोजित महाकुंभ मेळ्यात 26 फेब्रुवारी या शेवटच्या दिवसापर्यंत 45 दिवसात 66 कोटी 21 लाख भाविकांनी केलं पवित्र स्नान. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची एक्स पोस्टवर माहिती. आणि या बातम्यांसहित बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP माझा.
विद्येचं माहेरघर हादरलं. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार. मंगळवारी पहाटे 5:30.